ह्या मोर्चाचे अध्यक्ष आपण जे मानले, माननीय विलास तरे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे माननीय खासदार साहेब सवरा, माननीय गावित साहेब पालघर विधानसभेचे आणि सर्व माजी आजी जे उरले असतील, I am very, मला माफ करा, मी सगळ्यांचे नाव नाही घेऊ शकत, जे सर्व पदाधिकारी आणि संघटनेचे पदाधिकारी, तसेच ह्या कानाकोपऱ्यातून, आपल्या पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे आदिवासी बांधव, ह्या सर्वांना प्रथम मी माझं जिंदाबाद, मानाचा जोहर, जय आदिवासी, उलगुलान म्हणेल. मला माफ करा, मी प्रत्येक वेळेस स्टेजवर गेली की माईक खेचून घेते, कारण मी महिलावादी महिला आहे, स्त्रीमुक्तीवादी महिला आहे, म्हणून मला हे करणं पण गरजेचं आहे. कारण आता सगळे हट्टेकट्टे सगळे आहेत, आम्ही महिला पण आहे, पॉलिटिक्समध्ये पण आहे, पण ह्या स्टेजनी एवढं महिला आमच्या पुरुषांपेक्षा तुमच्या महिला आमच्या जास्त आहेत, त्याही तिथून पायी चालत आलेल्या आहेत, हे ना. आणि एकाही महिलाला तुम्ही बोलायला देत नाही, तुमचा समाज कधीच पुढे जाऊ शकणार नाही. बघा, इतिहास बघा, तुम्ही इतिहास बघा, जो समाजाची महिला आगेवान आणि सुशिक्षित आणि समाजाला पुढे नेणारी असेल, तोच समाज पुढे जाऊ शकतो. हे जीतं जागतं उदाहरण आहे की आज आपण आदिवासी का तळाला बसलो आहोत, कारण मातृसत्ता होती. आता कोणीतरी म्हणाले, मला वाटतं गावित साहेब म्हणाले, तेव्हा आपला समाज खूप सुखी, समृद्ध आणि खूप छान होता. आणि जेव्हा पुरुषांनी आमची महिलांची सत्ता कॅप्चर केली, तेव्हापासून आपण म्हणजे म्हणतात ना, एकदम राजापासून भिकारी बनत चाललो आहोत. आणि परत ही चूक झाली नाही पाहिजे असं मी विनंती करेल या स्टेजला. नाहीतर असल्या मोर्चामध्ये जिथे महिलांना आदर नसेल, सन्मान नसेल, तिथे आम्हाला अजिबात येण्याची इच्छा नाही आहे. हां, नाही, मी हे का बोलली, कारण हे सिच्युएशन प्रत्येक वेळेस होते.
मी
मला खूप, ज्यांनी जे कृती समितीमध्ये मी पण आहे, मी सगळ्यांचे मान हे करेल की आज हा आरक्षणासंबंधी आपण मोर्चा.